भोकरदन ग्रामीण रुग्णालयात सोनोग्राफी करण्यासाठी गेलेल्या गरोदर मातेच्या पोटाला जेलीऐवजी लावण्यात आले अॅसिड. जालना जिल्ह्यात दिवसेंदिवस आरोग्य विभाग ढिसाळ कारभार होत असल्याचं पाहायला मिळते. असाच एक गंभीर प्रकार आज जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयात समोर आलाय. याविषयी सविस्तर माहिती अशी की भोकरदन तालुक्यातील खापरखेडा येथील रहिवासी एक गरोदर माता आपल्या डोळ्यात स्वप्न घेऊन भोकरदन ग्रामीण रुग्णालयात तपासण्यासाठी सोनोग्राफी करता आली होती. यावेळी डॉक्टरांनी तपासून सदर महिलेला सोनोग्राफी सेंटरमध्ये घेऊन गेले व त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी व त्यांच्या हाताखाली असलेल्या नर्सनी सदर महिलेच्या पोटाला सोनोग्राफीच्या वेळी जी जेली लावली जाते ती न लावता चक्क ॲसिड लावले. त्यामुळे सदर महिलेच्या पोटाला तात्काळ काळे चट्टे पडले. या संदर्भात डॉक्टरांना विचारणी केली असता डॉक्टरांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत. यात गरोदर महिलेचं नाव शीला भालेराव असल्याचं समोर आलंय.
दवाखान्यामध्ये सहा वाजेला आणलं इथं. सहा वाजेच्या नंतर साडेसहाला दवाखान्यात आलो. दवाखान्यातून आल्यानंतर ते मॅडम म्हणे, मी ठोके बघते बाळाचे. ठोके पानं स- ते आहे ना, ते औषध टाकायचं दुसरं, ते दिलं सोडून सरीन ते आषाढच टाकलं पोटावर. पोरगी थै थै नाचू लागली, आरडू लागली जोऱ्या जोऱ्यानं. मग ते मी म्हणलं, मॅडम हे आषाढ आहे. ते मॅडमने ती बाटली घेतली आणि एक दीड घंटा त्या इथून गायबच झाल्या दोन तास. दुसऱ्या मॅडमनं डिलिव्हरी केली मग पोरीची. मग त्याला फोडं आले, पाण्यानं आम्ही ते पुसून घेतलं तरी बी ते फोडच आले. आग होऊ लागली, ती रडू राहिली, लेकराला घेता येईना, त्रास होऊ राहिला तिला, अंगार होऊ राहिली, जेवण करेना, बा बसता येईना तिला. ते फोडं फुटले तिच्या अंगावरचे. साहेबांना लक्ष करावं, तिची जरा काळजी घ्या. गरीब लोक आहेत आम्ही, आमची काळजी डॉक्टर लोक हे देवासारखे असते. मग देवासारख्या देवापाशीच येत आहे माणूस. मग देवाने जर निगराणी केली तर आमचं काही म्हणणं नाही. तिची चांगली काळजी घेतली, आमचं बाळ सून चांगली व्यवस्थित झाली तर ती रडू राहिली खडक्या पाण्यानं. माझं नाव साखराबाई मधुकर भालेराव.
सुनबाई कोण?
सुनबाई बी आहे, भाशी बी आहे.